नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या सगळ्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांचा उमेदवारी अर्ज करण्याचा आज सतरा नोव्हेंबर हा शेवटचा दिवस होता आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी नगर परिषदेमध्ये आम्ही सर्वच्या सर्व नगरसेवक उमेदवारांच्या उमेदवारी अर्ज आज भरले आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चिन्हावरती सौ शिवानी मिहीर सावंत माने यांचा आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज एक आणखीन औचित्याचा दिवस असा आहे, हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं आज हा पुण्यस्मरण आहे, पुण्यतिथी आज आहे आणि त्यामुळं या संपूर्ण देशामध्ये ज्याने हिंदुत्वाचा अंगार फुंकला ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट यांचा आशीर्वाद घेऊन आज या ठिकाणी आम्ही या निवडणुकांना सामोरं जातोय.
बाळासाहेब, आपण फॉर्म भरण्यापूर्वी, सगळं होण्यापूर्वी फार मोठी वातावरण निर्मिती केली होती. पण ते वातावरण शांत झालं की नवीन वातावरण आजपासून निर्माण होईल की नेमकं काय? पण त्या वातावरण निर्मितीचा तुम्हाला फायदा उठवणार होईल की नाही?
नाही, वातावरण तर निर्माण झालेलंच आहे. आम्ही दोन नोव्हेंबरपासून नऊ दिवसाची रत्नागिरी शहरामध्ये एक परिवर्तन पदयात्रा या ठिकाणी जवळजवळ सुमारे नऊ दिवसामध्ये नव्याण्णव किलोमीटरची पूर्ण केली आणि त्यामुळं जी रत्नागिरी शहराची रस्त्यांची दुर्दशा असेल, स्वच्छ भारत अभियानची दुर्दशा असेल, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातल्या अडचणी असतील, मोकाट जनावरांचे प्रश्न असतील, असे अनेक कितीतरी प्रश्न या ठिकाणी माझ्या सहकाऱ्यांचे आणि माझ्या निदर्शनास आलेले आहेत आणि त्यामुळं निवडणूक उमेदवारी अर्ज भरणे याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते मग्न होते आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारचा अलिमिया थंडावा आलेला नाही आहे. उलट आजपासून अधिक वातावरण गरम व्हायला सुरुवात होणार आहे.
फॉर्म भरता भरता महाविकास आघाडीमध्ये फूट पडण्यामागचं आपण कारण शोधलं का? का पडले अचानक काही लोक बाहेर पडून इकडे तिकडे गेले, त्याचं कारण काय आणि नेमकं कारणीभूत कोण?
मला असं वाटतं महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणजे एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मी इथं हजर आहे. इंडियन नॅशनल काँग्रेसचे महाराष्ट्र प्रांतिकचे सरचिटणीस रमेशराव कीर या ठिकाणी त्यांचे सहकारी इथं हजर आहेत आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिलिंद कीर त्यांचे शहर प्रमुख या ठिकाणी हजर आहेत. उलट आपल्या लक्षात येत नसेल, ह्या मंचावरती अजून राजकीय पक्षाचे महाविकास आघाडीच्या व्यतिरिक्त घटक आलेले आहेत, आमच्या सहभागी झालेत. त्याच्यामध्ये महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतले जे अनुयायी आहेत, ज्याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, ज्याच्यामध्ये बहुजन वंचित आघाडी आहे, ज्याच्यामध्ये बहुजन समाज पार्टी आहे, ज्यांचा एक उमेदवार आज या ठिकाणी हत्ती या निशाणीवरती आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी त्यांनी उमेदवार आमचा महाविकास आघाडीमध्ये भरलेला. त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सौंदळकर साहेब आहेत आणि त्यामुळं महाविकास आघाडी आणखीन अलिम्याजी व्यापक झाले. त्यामुळे तुम्हाला कुठून दिसली ती महाविकास आघाडीची फूट मला काही कळली नाही. तुम्ही जर मला काही अधिक प्रश्न विचारले तर मला उत्तर देणं थोडं सोपं होईल.
समोर स्ट्रॉंग नेते असताना सामंत साहेब सारखे आपण
नाही नाही, आपला प्रश्न असा होता काहीतरी महाविकास आघाडीच्या संदर्भातला, तर हे सगळे आहेत ना.
आता तर महाविकास बशीरभाई तुमच्या बरोबर होते नाही, नेते आहेत, पण काही जण का रात्री बारा वाजता काही जणांनी मशाल बाजूला ठेवून हातात घड्याळ बांधला रात्री बारा वाजता,
मशालीची नाही कोणी घड्याळ बांधली
सॉरी सॉरी तुतारी घेऊन तिकडे गेले. म्हणजे हे सगळे घडामोडी झालेत ना, त्यामागे काय कारण आहेत काय, अंतर्गत काय वाद?
नाही. कदाचित असं कदाचित असं आहे, जरा बोलू नका ना. महा काय ती युती राज्यातली आहे, ह्यांना कदाचित आमच्या महाविकास आघाडीचं विस्तृत रूप पाहून असं काय काय करावं असं वाटलं असेल, पण मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही अडचण येईल असं. सर्व आम्ही जे मतदार आहोत महाविकास आघाडीचे हे ठाम आहोत. एक निश्चय आहे की रत्नागिरीमध्ये त्यांना परिवर्तन पाहिजे.
साहेब, समोर पालकमंत्री सारखे स्ट्रॉंग नेते असताना आपण सामोरे जात आहे, थोडस मनामध्ये काय भीती, शंका?
पालकमंत्री स्ट्रॉंग असते तर त्यांचे उमेदवार केव्हाच घोषित व्हायला पाहिजे होते. त्यांचे उमेदवार घोषित पहाटे आज झाले. याचा अर्थ स्ट्रॉंग कोण आहे याचं सगळ्या जनतेनं ठरवलेलं आहे. आणि मित्रपक्षातलेच उमेदवार घेऊन आपल्या पक्षात धनुष्यावर उभं करण्याची रात्रभर लढाई चालू, त्याच्यातच त्यांची दमछाक झालेली आहे.
हीर साहेब, आपण सहभागी आहात, काय आपल्या मनोभावना, काय आपण बोलणार आहात काहीतरी?
हं.
काँग्रेस आली सध्या शांत आहे असं म्हणतात लोक, मला वाटत नाही, पण आज बऱ्याच दिवसांत तुमचं दर्शन झाले, तुम्हाला शुभेच्छा. बाळासाहेबांच्या बाजूला बसलात, काय या निवडणुकीला?
नाही, काय नाही, भूमिका श्री बाळासाहेब माने यांनी मांडलेली आहे आणि त्या भूमिकेशी सहमत हे आम्ही सर्व पक्ष आहोत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, आम्ही काँग्रेस म्हणून आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि एकत्रितपणे चांगलं काम करणार आहोत.
बाळासाहेब, आघाडी अं, प्रचाराचा नारळ कधी अं, शुभारंभ?
तसा प्रचार शुभ माझ्या पदयात्रेचा झालेलाच आहे, परंतु आज आता उमेदवारी अर्ज अंतिम दिवस होता. मला वाटतं उद्या एक दिवस छाननी आहे. नियमाप्रमाणे निवडणूक आयोगाच्या जो कार्यक्रम पत्रिका असते त्यानुसार विड्रॉवल ज्या दिवशी होते त्या दिवसापासून अधिकृतरित्या प्रचाराचा नारळाचा शुभारंभाचा नारळ त्या ठिकाणी वाढवण्यात येईल. पण मला असं वाटतं की रत्नागिरीतल्या जनतेनं एक मन बनवलेलं आहे की त्यांना गेल्या चार वर्षामध्ये तर लोकनियुक्त नगरसेवकच नव्हते महाराष्ट्रामध्ये.
आणि त्यामुळं केंद्रातलं आणि राज्यातलं डबल इंजिन सरकार, तिसरं इंजिन खरं लावायला असतानासुद्धा दोन इंजिनवरच तिसरं इंजिन चाललं होतं आणि त्यामुळं ही लोकशाहीची खऱ्या अर्थानं हत्या आहे. आणि त्यापूर्वीसुद्धा जो काही कारभार महायुतीनं केलेला आहे आणि त्याच्याबद्दलच्या तीव्र प्रतिक्रिया, तुम्ही थोडंसं चालत फिरत नाही माझ्यासारखं, टू व्हीलरवरून फिरता असाल तर तुम्हाला ते सगळं विदारक चित्र ह्या रत्नागिरीतल्या शंभर किलोमीटर रस्त्याचं आलेलं आहे की चव्वेचाळीस कोटी रुपयाचं डांबरच वापरलं नाही आणि त्यामुळं रस्ते निकृष्ट दर्जाचे झालेत आणि त्याचा प्रचंड त्रास हा रत्नागिरीकरांना होतो. ही फार मोठी समस्या आहे. आणि त्यामुळे माझा सवाल असा आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र आपले उदय रवींद्र उदय स्वरूपा रवींद्र सामंत की जे तुमच्या पद्धतीनं पाच वेळेला निवडून आलेले आहेत, तर त्यांनी ह्या चव्वेचाळीस कोटीच्या डांबराची व्हाउचर या निवडणुकीपूर्वी रत्नागिरीला जनतेला दाखवावी. नाहीतर पाच वर्षापूर्वी एक माजी खासदार म्हणाले होते की डांबर चोर इथला आमदार आहे, तर त्यालाच पुष्टी मिळेल असं मला वाटतं की चव्वेचाळीस कोटी रुपयाचं डांबर गेलं कुठे?
पण आता जे रस्ते अं, डांबरीकरण झालेले आहेत, त्यावर काय सांगाल?
काय झालंय आता?
रामआळीतले रस्ते असून दे, बाकीच्या
वेगाने काम सुरू आहे.
तुम्ही काय क्वालिटी कंट्रोलवाले आहात की काय?
ठिकाणचे.
आत्ता जे चाललंय ती थुकपट्टी चालू आहे आणि ही जनता मला बोलते, तेव्हा आता कोणाला काय ते रस्ते दिसले, त्याचं टेंडर कुठं झालं, त्याचं काय आहे, त्याचं डी एल पी काय आहे, त्या दृष्टीनं हे माझ्या मताप्रमाणे निवडणूक आल्यामुळं ही एक धुळफेक आहे चालू, पण आता लोक त्याला योग्य ते उत्तर देणार आहेत.
बरोबर. पण आज आपण सगळ्या तिन्ही पक्षांमुळे एकत्र किती फॉर्म भरले त्याचे तुम्ही किती ते एकत्र तुम्हाला किती, काँग्रेसला किती,
तीन नाही चार पाच झाले पक्ष.
एकूण हा एकूण किती?
राष्ट्रवादी ते जरा सांगा ना जरा,
जागा वाटप कसं झालं?
असं आहे
डिटेल सांगा जरा.
नावं असतील तर नावं पण सांगितली तर बरं होईल.
नाही नाही असं आहे की आम्ही अर्ज भरलेत आता, महाविकास आघाडी आमची शंभर टक्के आहे. काही ठिकाणी असं आहे की एखादा ऑप्शन असेल म्हणून काही जादा फॉर्म आम्ही भरलेले आहेत, परंतु मला असं वाटतं विड्रॉवलच्या दिवशी ह्याचं अंतिम चित्र आपल्याला दिसेल.
करेक्ट.
शंभर टक्के महाविकास आघाडी आमची आहे. एक चांगली गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे आणि त्यांनी असं आम्हाला म्हटलं आहे की कदाचित यावेळेला आम्हाला जरी जागा एखादी मिळाली नाही उमेदवार तरी चालेल, पण मुंबईसह महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी विरोधी पक्षाच्या मतामध्ये विभाजन होता कामा नये, मराठी माणसाच्या मतामध्ये विभाजन होता कामा नये, म्हणून आदरणीय राज ठाकरे साहेब, आदरणीय उद्धवजी आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते मंडळी, सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर शशिकांतराव शिंदे, हर्षवर्धनजी सकपाळ, आमचे रमेशराव कीर आणि चिपळूणला तर रमेशराव कदम माजी आमदार हे आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. याचा अर्थ चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडीची सगळी रचना झालेली आहे, बरोबर ना मिलिंदराव?
हो.
आणि विड्रॉलच्या दिवशी आपल्याला अंतिम त्यातलं जे काही चित्र आहे ते स्पष्ट होईल.
अन्य पक्षातून जर तुमच्याकडे आले आणि हे आहेत, उमेदवार आहेत, कोण आहेत का?
बाळासाहेब असं
अन्य पक्षातून आमच्याकडं आलेले उमेदवार, आमच्याकडं अन्य पक्षातून आलेले उमेदवार म्हणजे असं आहे की लोक आता ह्या एकवीस वर्षातल्या लबाड लांडग्याला थापाबाजीला कंटाळलेत आणि त्यामुळं ज्येष्ठ कैलासवासी नेते माजी नगराध्यक्ष उमेशजी शेटे हे नगराध्यक्ष होते, त्यांचे चिरंजीव केतन शेटे यांनी महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला आहे.
शिवसेना भाजपमधून आले आणि तुमचे उमेदवार आहेत.
केतन शेटेच्या मातोश्री ज्या नगरसेविका पूर्वी निवडून आलेल्या आहेत, सौभाग्य श्रीमती शेटे यांनीसुद्धा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. अमित विलणकर ओबीसी विभागाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे होते, त्यांनीही कंटाळून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला आहे. नाझनीन हकीम ह्यासुद्धा पूर्वी नगरसेविका होत्या, त्यांनीसुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि त्यामुळे लोकांना बदल हवा आहे आणि त्या ठिकाणी खूप गर्दी झाली. एखाद्या बोटीवरती अलिमिया खूप प्रवाशांची गर्दी झाली की कधीकधी बोट खाली धक्का लागून भगदाड पडून फुटते, कधीकधी ओव्हरवेटनी बोट फुटते. तसं आता महायुतीची बोट ही ओव्हरलोड झालेली आहे आणि भाजपा खरा आमचा महाराष्ट्रात पूर्वीचा आमचा भाजप हा इनकमिंग होता, पण आता त्यांच्यातले आउटगोईंग सुरू होऊन ते सुद्धा रत्नागिरीमध्ये शिंदे सेनेच्या एका छोट्या पक्षामध्ये, म्हणजे राष्ट्रीय पक्षातली माणसं एका छोट्या शिंदे सेनेसारख्या पक्षामध्ये येत आहेत, ह्याचंसुद्धा सगळ्यांनी विचार करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. पण सर्वसाधारणपणे आपल्या माध्यमातून मला या निमित्तानं सांगायचं आहे की एक सशक्त विरोधी पक्ष, पर्यायी पक्ष हा लोकशाहीमध्ये असणं गरजेचं आहे. कारण काही दिवसापूर्वी किंवा काही वर्षामध्ये रत्नागिरीमध्ये असं बोललं जात होतं की कोण नाही, पर्याय नाही, पर्याय नाही, मग आम्ही काय करणार, ना इलाजानं आम्ही जे कोण राज्यकर्ते आहेत त्यांना मतदान करत असतो. तर त्यांना माझी सगळ्यांना विनंती आहे की हे सगळं चित्र पहा, एक संघचित्र आहे. एक सशक्त समर्थ विरोधी पक्ष म्हणण्यापेक्षा एक समर्थ पर्यायी सत्ताधारी होणारा पक्ष म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात नेतृत्वाखाली महाविकास आघाडी म्हणून सज्ज झालो आहे. आणि त्यामुळे आमची विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद मताच्या रूपानं द्या आणि एक गुड गव्हर्नन्स, एक विकसित रत्नागिरी कशी होते हे आम्ही एक वचन रत्नागिरीकरांना दिलेलं आहे. आणि आम्ही तुम्हाला दाखवतो की वर्षानुवर्षे होत असणारे रस्ते या पुढच्या सहा महिन्यात आम्ही चांगले टिकाऊ, ज्याची डी एल पी ही दहा वर्षाची असेल, चार महिन्याची आणि सहा महिन्याची डांबर चोरीमुळे डी एल पी नाही आमची. तालीम साहेब दहा वर्ष एकदा रस्ता केला की तो चांगला राहील, ड्रेनेज सिस्टम राहील. या ठिकाणी आरोग्याच्या व्यवस्थेने विशेष करून पावसाळ्यामध्ये अव्यवस्था असल्यामुळे डेंग्यू, मलेरिया आणि दुसरं काय एक आजार यांचा डेंग्यू, मलेरिया आणि एक काहीतरी आहे नाही आणखीन एक आहे, हे सातत्यानं त्याचे मलेरिया नाही आणखीन एक काहीतरी आहे. हां, तर असे आजार ह्या अस्वच्छतेमुळं रत्नागिरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि त्यामुळं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नीट नसल्यामुळं, दूषित पाणी असल्यामुळं काविळीचे आजार होत आहेत. आणि एवढं करून जर आजारी दुर्दैवानं मनुष्य पडला रत्नागिरी नागरिक तर त्याला उपचार करण्याकरता रत्नागिरीतून कोल्हापूर, मुंबई, पुण्याला जावं लागतं, ह्यासारखं दुर्दैव नाही आहे. आणि त्यामुळे आरोग्य व्यवस्थेमध्ये आम्ही सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल रत्नागिरीमध्ये नगर परिषद, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि पी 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 मॉडेलमध्ये प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिपच्या माध्यमातून जे आज गेल्या एकवीस वर्षामध्ये रत्नागिरीमध्ये चांगलं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होऊ शकलं नाही ते आम्ही रत्नागिरी नगर परिषदेच्या माध्यमातून करणार आहोत. मला विशेष इथं सांगायला आनंद वाटेल की आमचे मिलिंद कीर या ठिकाणी आहेत. दोन हजार अकरा साली मिलिंद कीर नगराध्यक्ष झाले. शिवसेना तत्कालीन भारतीय जनता पार्टीचं युती होती आणि त्याची मुहूर्तमेढ पिण्याच्या पाण्याची ट्वेंटी फोर बाय सेवन जी आज चौसष्ट कोटी चौसष्ट कोटीची योजना म्हणतोय आणि शंभर कोटीवर गेली, ती मिलिंद कीर असताना त्यांनी पहिल्यांदा ह्याची मुहूर्तमेढ रोवली. एम जी पी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ह्यांना त्यांनी पी एम सी नेमली, प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी, आणि त्याचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झाला. आणि दोन हजार सोळाच्या नोव्हेंबरला मी त्यावेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये होतो, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यांना आम्ही विनंती केली होती की रत्नागिरीकरांना आम्हाला योजना मंजूर करा. तर राज्यस्तरीय नगरोत्थानमधून चौसष्ट कोटी रुपयाची सिंगल वन हँडेड वन एक जी आर फक्त महाराष्ट्रामध्ये निघाला तीन ऑक्टोबर दोन हजार सोळा. मला खेद वाटतो, लाज वाटते, मला शरम वाटते या ठिकाणी की एवढे मंजूर करून आणलेले पैशाची सुद्धा पाणी योजना विद्यमान राज्यकर्ते आजच्या क्षणापर्यंत पूर्ण करू शकलेले नाहीत. त्याचं हायड्रॉलिक टेस्टिंग झालेलं नाही. खरं तर पानवलपासून रत्नागिरीला जे पाणी येतं, आपण कधीतरी पाहू जाऊया, कदाचित कोणी पालकमंत्री तुम्हाला नेलं की नाही मला माहिती नाही, पण ह्या रत्नागिरीचं एक वैशिष्ट्य आहे की पानवल हे हाईटवर आहे, रत्नागिरी थोडी खाली आहे. आणि एकोणीसशे पन्नास सालामध्ये साठ सालामध्ये ग्रॅव्हिटीचं त्यावेळच्या रत्नागिरीकरता झालेलं धरण, ह्याच्यात विदाऊट एनर्जी ते पाणी ग्रॅव्हिटीनं येतं. आता पण येतं ते चार एम एल डीचं छोटं जरी धरण असलं तरी त्याची जी रायझिंग मेन आहे, म्हणजे पानवल धरण ते नाचणे फिल्टर प्लांट आजही न झाल्यामुळं ते पाणी येत नाही आहे. आणि मग नाईलाजानं शीळचं पाणी आहे, जिथं तीन तीनशे हॉर्सपॉवरचे चार चार पंप आहेत, तिथं डीजी शेट नाही, ती सारखी पाईपलाईन फुटते.
म्हणजे पैसा आणि भ्रष्टाचार करण्याचं काम ह्या योजनेमध्ये झालेलं आहे. त्यामुळे पिण्याचं पाणी नागरिकांना मिळू शकत असे कितीतरी प्रश्न आहेत. वेळोवेळी आपण ते हळूहळू अलिमिया साहेब बोलू.
बाळासाहेब, आता स्टार प्रचार फक्त तुम्ही राहणार की आणखी कीर साहेबांना आणखी बरोबर घेणार काय?
नाही, आदरणीय आदित्य आदित्य साहेब सुद्धा येणार आहेत, आदि आदरणीय सुप्रियाताई सुळे येणार आहेत, हर्षवर्धनजी सकपाळ साहेब येणार आहेत आणि त्यामुळं ही सगळी मंडळी एक सांघिक या ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रचार करण्याकरता येणार आहेत. गेल्या चार पाच दिवसापूर्वी तुम्हाला हळूहळू कळेल ते की ही महाविकास आघाडी घडता कामा नये ह्याच्याकरता काही प्रयत्न झाले. त्याच्याकरता नेहमीप्रमाणे लक्ष्मी दर्शनाचा लाभ घ्यावा अशा प्रकारची काही लक्ष्मी म्हणजे दर्शन लक्षात आलं ना, दिवाळीत लक्ष्मीपूजन झालेलं आहे.
दिवाळी आता संपलेली आहे, बोला तुम्ही.
काही ठिकाणी ॲडव्हान्स घेतले गेले. आता ॲडव्हान्स घेऊन ते जर काम टार्गेट पुरं होत नसेल तर मग असं इकडनं तिकडं जाऊया, घड्याळ घेऊया, अमुक करूया, असं सुद्धा कदाचित होईल. कमिटमेंट पूर्ण तर करायलाच पाहिजे ना, तेव्हा असं काही होईल. हां, एक तुम्हाला विषय आठवतोय, मला वाटतं आपण सगळे जुने पत्रकार आहेत, मी पण जुना आहे. दोन हजार सहा साली याच रत्नागिरी नगर परिषदेमध्ये मिलिंद कीर, तुम्हाला आठवत असेल तर बघा, शिवसेना भाजप म्हणून आम्ही सगळेजण होतो, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून मला वाटतं त्यावेळेला आपण सगळेजण होतात. आणि सोळा नगरसेवक हे उमेश आमचे शेटे कैलासवासी यांच्या नेतृत्वाखाली निवडून होते घड्याळ चिन्हावरती, आणि शिवसेना भाजपचे आमचे बाराच काहीतरी आम्ही निवडून आलो होतो. मदन बापनाथ साहेब आज नाही आहेत कैलासवासी, ते निरीक्षक म्हणून आले होते आणि त्यांनी कैलासवासी उमेश आमचे शेटे साहेबांचं नाव नगराध्यक्षाला जाहीर केलं. आता जरा शोधा रत्नागिरीकरांनी, माझा तुम्हाला सवाल आहे की इतकं बहुमत जनतेनं दिलेलं असताना सुद्धा त्या पक्षातले सात की आठ नगरसेवक मतदानाच्या दिवशी येत नाहीत आणि आम्हाला मग मधु शेठ घोसाळे कैलासवासी आहेत त्यांचा आम्ही भरला होता फॉर्म, आमच्याकडे बहुमत नव्हतं पण आमची बारा मतं आम्हाला मिळाली, बरोबर ना? की अशोक मये, सॉरी अशोक मयेकर हे त्यावेळेला आमची बारा मतं घेऊन निवडून आलो आम्ही. आणि तिकडं बहुमत मिळालं असताना सुद्धा पाच वेळा आलेले आमदार त्यावेळेला पहिल्यांदाच आले होते, नवे नवे वाटत होते, छान छान लोकांना वाटत होते. तर त्यांनी पहिल्यांदा बेईमानी स्वपक्षात गद्दारी कशी करावी ह्याचा त्रास बिचारा माझे मित्र आहेत, माझे वर्गमित्र होते उमेश शेटे कैलासवासी, यांना त्यावेळेला झाला. आणि बहुमत आलेलं असून सुद्धा त्या बहुमत पक्षाचा नगराध्यक्ष न करण्याचा मान हे जे आता पाच वेळा आलेले आहेत ना साहेब आपले, ह्यांनी केलं. म्हणजे दुहीची बीजं, बेईमानीची बीजं कोणी केले आहेत आणि तेच आज जर काय जर करत असतील तर जनता हुशार आहे. नवीन एक पिढी आली, दोन पिढी आल्या त्याच्यानंतर, त्यामुळे जुन्या पिढीला म्हणजे साधारणपणे पंधरा वर्ष जो अठरा वर्षाचा होता तो आता छत्तीस वर्षाचा झाला असणार साधारणपणे. तर छत्तीस वर्षाच्या वयोगटातली वरची मंडळी आहेत ह्यांना हे चांगलं माहिती आहे की कसं बेईमानी करायचं असते. आता फक्त माझी तुम्हाला विनंती राहील की त्यावेळेला जे अठरा वर्षाचा मतदार नव्हता तो आज अठरा वर्षाचा झालाय, मग तो त्यावेळेला कदाचित नुकताच जन्मलेला असेल. तेव्हा अठरा ते छत्तीस वयोगटातले जे मतदार आज आहेत, सगळ्यांना माझी सूचना आहे, त्यांना हा इतिहास माहिती असणं गरजेचं आहे, बेईमानीचा, गद्दारीचा. म्हणजे मग ही नगरपालिका कोणाच्या हातात द्यायची हे सुज्ञ जनता आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने ठरवेल असं मला वाटतं.
बाळासाहेब, एक सेन्सिटिव्ह प्रश्न, राजेश सावंत ओपनली काम करणार की आतून काम करणार? तुमचं काय बोलणं झालं नेमकं?
ही पत्रकार परिषद बाळ माने यांची आहे. राजेश सावंत पत्रकार परिषद घेतील, त्याच्यात त्यांची भूमिका सांगतील, सांगतील ना ते.
नाही, पण प्रश्न विचारला म्हणजे काय करणार, आतून काम करणार की ओपनली?
त्यांचा फोन नंबर मी तुम्हाला देतो,
ते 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 सांगतील, ते सांगतील,
तुम्हाला काय बोलणं झालं?
त्यांना विचारा.
तुमचं काय बोलणं झालं काय बाळासाहेब? तुमचं काय राजेश बरोबर तुमचं काय बोलणं झालं काय?
ते सांगतील, आम्ही त्यांना भेटायला सांगतो.
आता असं आहे, असं आहे नाही, ऐका ना, ऐका ना, एक आदर्श पिता कसा असावा हे उदाहरण या महाराष्ट्राच्या राजकीय जीवनामध्ये राजेश सावंत यांनी दिलंय. माझे ते व्याही आहेत म्हणून मी बोलत नाही, पण बेईमानी करणाऱ्यांना हे उत्तर आहे की जर तुम्हाला कुठं जायचं होतं ना सुरतवरनं गुवाहाटीला, राजीनामा द्यायचं नाही जायचं ना. राजेश सावंत यांनी आदर्श केला. जर माझी मुलगी दुसऱ्याच्या घरात गेले आणि ती जर लोकशाही प्रक्रियेमध्ये त्या पक्षात उभी राहणार असेल तर बाप म्हणून माझं कर्तव्य आहे, एक आदर्श त्यांनी दिला असं मला वाटतं. अधिक तपशील ते सांगतील, मी तुम्हाला त्यांचा नंबर देतो.
भास्करराव येणार का नाही इकडे?
येणार ना भास्कर येणार, विनायक राऊत साहेब येणार, सगळेच येणार.
अच्छा,
आमची तुम्हाला विनंती सगळ्यांना राहील, बघा बाकीचं सगळं आपण सोडून देऊया. तुम्ही रत्नागिरीकर आहात, म्हणजे पॅकेज बिकेज असलं काय काय असं ते सोडून देऊया,
काय सोडून देऊया? शब्द कसं क्लिअर केलेले बरं.
म्हणून मी पण क्लिअर करतोय.
मी राहतोय तिकडे.
कसं असतं हल्ली बंपर दिवाळी धमाका झालेला आहे, दिवाळी नुकतीच होऊन गेलेली आहे, तर त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना अशी विनंती राहील की विनोदाचा भाग आपण सोडून देऊया.
दिवाळी संपली आता, नवीन वर्ष आलं बाळासाहेब.
ही रत्नागिरी अलिमिया जी आपली आहे, आपण लहानाचे मोठे झालोय, आपल्याला ही घडवायची आहे.
क्रिसमस आले आता.
त्यामुळं थोडंसं राजकारण आपण सगळ्यांनी बाजूला ठेवून समाजकारण करून आपल्याला हे शहर कसं चांगलं करायचं आहे, इथला समाजातला प्रत्येक घटक जातीपातीत न वाटता, धर्माधर्मात न वाटता तो कशा पद्धतीने एकत्र राहील याकरता पत्रकार बंधूंनी आम्हाला अधिक मदत करावी अशी मला त्यांना नम्र विनंती आहे.